दमानी या, रस्ता बघा इकडं तिकडं. चला लवकर. कोण कोण आले?
आम्ही दोघं.
राधा आणि पिवळे कुठे?
ती वर आहे.
काय आणले खायला? चला द्या खायला.
ए, मग.
तूच आणलंय की काहीतरी? अरे तू म्हणलं खायला आणलंय म्या.
नाही.
अरे दे की खायला मामा. कुठे आहे खायला? कुठे काय आहे दाखव.
आईस्क्रीम.
नाही.
आईस्क्रीम होते, आईस्क्रीम.
कोणी सांगितले होते?
मला माहिती.
एक हात कुठे आहे तुझा?
मुंबईला आहे म्हण की, मुंबईला गेला.
आणि गळ्यातलं काय आणलं वय? दुखत नाही ना आता?
ए, थांब, हे घे, रंगीबेरंगी.
ए, गळ्यातलं काढलं म्हणल्यावर ते सदराची बाई काय झालं त्याला?
हा. ए!
ए, इकडे.
इकडे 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 इकडे. ते वरच्यांना खाली बोल की. हा.
तिकडे घेऊन कशाला चाललाय? आजी एवढी मोठी, पप्पा एवढा मोठा.
तू कोणची घ्या?
हा, बघू इकडे.
सोडून
चला.
पिवळीला किती देतात? एक का दोन आहे?
दोनच आहे.
एक दोन पिवळीला दे. दुर्गा असेल तिथं अजून, आहे की नाही?
दे दे दे.
खा आता तिथं. खा, वरची वर जा.
जे हाजीर तर वजीर. तुम्ही हाजीर आहे ना, तुम्हीच खावा.
दोन खाला.
हा, खा, दोन खा. तू हाजीर आहे ना? एक हात कुठे आहे तुझा? काढ.
हे काय की?
एक हात काढ की.
नाही.
का? हे चांगले लागते आता हे.
तेवढं दाखव त्याला.
हे 15. हे पिवळी आली, पिवळी आली, दुर्गा आली. आता त्यांना मला माहितीच नाही आले लेकरं, नाहीतर आणले असते ना अजून. धर, थांब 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 बाबा, काढून देतो. धर. धर. खा, खाओ. ए, लपून ठेवू नको, मम्मीला दे एक.
माझ्याकडे एक आहे.
लोकांनी दोन मोठ्या मोठ्या ठेवल्यात कोण.
ए, एखादी शिल्लक असेल दे ह्यांना.
नाही, शिल्लक नाही.
कृष्णा, एक आहे, दोन आहेत मोठ्या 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 दोन आहेत. ही 35 रुपयाला एक या आणि 15 रुपयाला एक या. 35 वाल्या ह्याने दोन हाणल्या आता. कारला कृष्णा चिटिंग मारतो. चला सगळ्यांनी इकडे बघा, एक फोटो काढू द्या. उभा राहा, चला चला. ए चल इकडे बघ राधा. हा इकडे बघा. ए दुर्गा, दुर्गा हा कर. ए इकडे बघा आहे. ए, कोमा कुठं बघतोय? अय दुर्गा आले आता, दुर्गा. राधा आले, राधूला दे, चल रे राधूला दे.
राधाला दे.
दे अर्धा. त्यात नाही, त्याची आखी आहे अजून एक, ते द्याय नाही.
मला वाटतं दोन.
अरे तुला अजून आणतो थोड्या वेळाने, ती पहिली तर खा. ही एवढी खा, ती दे इकडं. चल तुला अजून एक आणतो.
तुझी अर्धी दे, राधा.
नको थांब, ए दे इकडं चल. कसलं गे पोरग बघ की. हा?
खाल्ली अर्धी.
लई चित्र इकडे पोरग.
ए, अंगाला हात पुसू नको, असं खा. अंगाला हात पुसू नको.